सर्वांना क्रांतिकारी जय लहुजी, जय भीम, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय छत्रपती संभाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, माता मुक्ता साळवे, माता अहिल्यादेवी होळकर या सर्व महामातांना आणि महापुरुषांना अभिवादन करून मी या ठिकाणी जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी चित्रा ह्या कादंबरीच्या भाग क्रमांक पाचला आपण या ठिकाणी सुरुवात करत आहोत. कृष्णाला जाऊन एक महिना झाला होता. तो गेल्या गेल्या आईच्या खुशालीचे पत्र पाठवणार होता. कृष्णा म्हणजे मामा. पण एकही पत्र आले नाही. तो डोहात बुडाल्याप्रमाणे झाला होता. चित्रा आज आंघोळ करून आपल्या खोलीत केस नीट करीत बसली होती. तिला रोज केस विचारताना आपल्या आईची आठवण येई. तशी आजही तिला आईची आठवण झाली होती. तिचे मन एकाएकी बेचैन झाले. आईचे पत्र नाही, आपले अजून जे होणार होते ते ते म्हणजे लग्न होत नाही. त्यामुळे आपण आपल्या आईला येथे आणावी तर अक्काचे हे सर्व पाहून आई जीव देईल. तिला अक्का येथे वेश्या होऊन बसली आहे हे जर समजले तर नक्कीच ती मरण पत्करील. पण आपले लग्नही होत नाही, ते कधी होणार आणि आईला आपण कधी आणणार असा विचार करत ती बसली. एका महिन्यात तिला पुष्कळ गोष्टी कळू लागल्या होत्या. तिला कांतीलालबद्दल बरे वाटत होते. तो रोज ठरल्याप्रमाणे येत होता आणि चित्राला व सोनाला येऊन जात येऊन जात होता. तो पैशाची तर मुळीच पर्वा करीत नव्हता. दागदागिने, जरीचे सुंदर पातळे जे हवे ते तो पुरवीत होता. रोज स्वतःची मोटार आणून चित्राला फिरवीत होता. काही दिवस सोनाबरोबर येत होती, पण पुढे पुढे जनरलची स्वारी नियमित येऊ लागली. त्यामुळे तिला चित्राबरोबर येणे अशक्य होई आणि चित्रा एकटीच कांतीलाल बरोबर जाई. अगदी रात्री अपरात्री तो तिला घेऊन परत येत होता. पैसे तर नुसता उधळीत होता. सर्वच घड्याळ चित्रासाठी, उत्तम पातळ चित्रासाठी, किमती हिऱ्याची अंगठी चित्रासाठी, रोज नवनव्या वस्तू तो आणि घेऊन येई, चित्राला खुश करी. कित्येक दिवस जात होते. रात्री जात होत्या. काही वेळ दोघेही बॉक्समध्ये बसून सिनेमा पाहत, पण कांतीलालने एकदाही चित्राच्या अंगाला स्पर्श केला नाही. त्यामुळे तिला त्याचा स्वभाव आवडू लागला होता. म्हणून ती त्याच्याबरोबर एकटी फिरण्यास जात होती. तिला त्याची आता मुळीच भीती वाटत नव्हती. ती मुंबईत सर्व काही रोज पाहत होती. त्यामुळे शहरातील जीवन तिच्या अंगवळणी पडू लागले होते. ती नवनवीन तऱ्हेची माणसे, त्यांचे पोशाख, चालीरीती सर्व काही पाहत होती. शिवाय तिला कशाचीच कमतरता नव्हती. सोना आणि कांतीलाल काहीच कमी पडू देत नव्हते. तीही बदलत होती, परंतु घरातील प्रकार तिला मुळीच आवडत नव्हता. कारण तो लालिया उंदरावर मांजर जसे टपून बसते तसा तिच्यावर टपून बसला होता. नाव नाव अगदी पिसाट होत होता. एकही संधी दवडायची नाही असे त्याने ठरवून ठेवले होते. परंतु रोज निजतेवेळी सोना तिला मुद्दाम दार बंद करण्याविषयी सांगत होती. त्यामुळे त्यांचे काहीच चालत नव्हते. शिवाय दिवसा एकटीला टाकून सोना कुठेच जात नव्हती. म्हणून तो चरफडत होता, दिवस मोजीत होता आणि एखाद्या दिवशी सोनाला चकित करण्याची वाट पाहत होता. त्याचे लांडग्यासारखे बघणे, ते कुऱ्यात चालणे, गुरगुरणे तिला नकोसे झाले होते. त्याची तिला भीती वाटत होती आणि सारखी वाटत होती, कारण त्याच्याबद्दल सर्व काही सोनाने तिला सांगून ठेवले होते. त्यात भरीला भर म्हणजे तो जनरल साहेब रोज येत होता. नेहमी येतेवेळी दारू पिऊन तर असाच येत होता आणि घरात पाय ठेवताच मोठमोठ्याने आरडाओरडा सुरू करीत होता. कुठं आहे तो साला लालिया, बोलवा त्याला, असे म्हणून तो आपले पिस्तूल काढी आणि मग त्याला शांत करण्यासाठी सोनाची त्रेधा उडत होती. शिवाय जनरल एखाद्या दिवशी चित्रा कुठे आहे, आण इकडे तिला, असे म्हणून ओरडे आणि तिची भीतीने गाळण ओढत होती. त्याला शांत करता करता सोनाला घामच फुटत होता. तो जेव्हा घोरू लागे तेव्हाच त्या घरात शांतता प्रस्थापित होत होती आणि सर्वांना झोप लागे. एखाद दिवशी जनरल साहेब शुद्धीवर आले म्हणजे चित्राशी लगट करीत तेव्हा सोनाला त्याचा राग येई, पण करणार काय? बोलून चालून तो जनरल होता. त्याला दुखवावे तर लालियाची भीती होती. जेव्हा जनरल घरात येई तेव्हा सारं घर थरथर आणि एका हाडासाठी दोन कुत्री जशी गुरगुरू लागतात तसे ते पिसाळून गुरगुरू लागत. जणू दोन जणू दोन वाघ हे एकमेकांना फाडून खाण्यासाठी परस्परावर झडप घेण्याची तयारीच करीत होते. त्यामुळे सोना हैराण झाली होती. चित्राला रात्रीचा प्रसंग आठवला. तो भयंकर प्रसंग तिच्या डोळ्यापुढे उभा राहिला. एके दिवशी जनरलला उशीर झाला होता. सर्वच जण जेवणे आटपून निजले होते. चित्रा आपल्या खोलीत निजली होती आणि जनरल आला. तो दारूने झिंगत होता. झोकांड्या खात खात तो घरात आला आणि रोजच्याच सारखाच बडबडू बडबडू लागला. मला कुठेच समाधान नाही, ते कुठेच मिळत नाही, मिळालं नाही. लढाईच्या पाच वर्षात जनरल जर्मन लोकांनी मिळू दिलं नाही. आता येथे हे साधे शिपाई मला समाधान मिळू देत नाहीत. रोज तक्रार, असंतोष, बंडाची भाषा. इथं यावं तर हा हरामखोर लालिया मला चैन पडू देत नाही. मी त्याला ठार मारीन. त्याने सोनाला जवळ ओढून तिचे तोंड आपल्या दोन्ही हातात धरून तो म्हणाला, मी मी त्याला ठार मारीन. मी पुष्कळ लोक मारले आहेत, शत्रूचे मारले आहेत आणि आपलेही मारले आहेत. आणि तुम्ही दोघींनी माझ्याशी नीट वागले पाहिजे. जशी तू वागते तसं चित्रानं वागलं पाहिजे. असे म्हणून त्याने सोनाला सोडले आणि एकदम चित्राच्या खोलीकडे धाव घेतली. दार बंद होते. चित्रा आत भीतीने चूर होऊन थरथरत बसली होती. चित्रा, दार उघड, दार उघड, मी दार मोडीन. आणि सोना धडपडत त्याच्या मागून धावत आली. तिने त्याचा हात धरला आणि त्याला ती विनवू लागली. काकुळतीला येऊन आर्जवू लागली, नाही, असं नका करू, चला माझ्याकडे, माझ्या खोलीत चला. नाही नाही, आज तुझ्या खोलीत नाही, मी इथेच या खोलीत चित्राच्या शेजारी तिच्या पलंगावर निजणार, जनरल बेपर्वा होऊन म्हणाला. त्याने सोनाच्या हातातली हातातील आपला हात झटका देऊन सोडून घेतला आणि दारावर थाप मारली. नका नका, मी नाही तसं करू देणार, सोना हळूच आवाजात म्हणाली. तिच्या पातळाचा पदर भुईला लोळत होता. तिची घाबरगुंडी झाली होती. तिला नका नका यापेक्षा काहीच सुचत नव्हते. नाही नाही, मी येथेच आज निजणार, जनरल म्हणाला. नका नका, माझ्या खोलीत चला, सोनाने पुन्हा अर्जवले. मी तिकडे निजलो तर तो साला इथे येऊन निजेल, त्याचं काय? त्याने सोनावर खेक खेकसून विचारले. नाही, चित्रा दान दार बंद करून निजले आहे, सोना म्हणाली. त्याची खात्री करण्यासाठी तिने त्या दाराला धक्का दिला. आज चित्रा धडधडत्या अंतःकरणाने ऐकत होती. आता आपले काय होणार, आपल्यावर कसला प्रसंग उतरणार याचा ती विचार करत होती. तो जनरल परत फिरला आणि मुकाट्याने सोनाच्या खोलीत येऊन स्तब्ध झाला. थोडा वेळ घरात शांतता झाली. क्षणात तो भडकून उठला. त्याने आपले तोंड चोळले आणि लष्करी अटेत उभा राहून तो म्हणाला, मी सर्वत्र गेलो, मी सर्व वेश्या पाहिल्या, मी लंडनमध्ये पाहिल्या, मी रोममध्ये पाहिल्या, मी पॅरिसमध्ये पाहिल्या, परंतु असं काही पाहिलं नाही. जी जी माझ्या मनात भरली तिला मी पैसे दिले आणि समाधान मिळवलं. पण येथे काही निराळाच आहे. शेजारच्या खोलीत एक सुंदर तरुण स्त्री आहे. तिच्यावर माझं मन झालं आहे. मी लागेल तेवढे रुपये देण्यास तयार आहे, पण ती मला मिळत नाही. का? ती वेश्या नाही. ती माझ्याकडे आली आहे आणि माझ्या आईनं पाठवली आहे. मी तिला वेश्या होऊ देणार नाही, सोना एक श्वास सोडून म्हणाली. मला हे पटत नाही, जनरल म्हणाला. मला हे माझ्या आईनं सांगितलं आहे सांगितलं होतं, तू वेश्याच्या घरी जाऊ नको म्हणून. परंतु इथं आल्याशिवाय मी जगू शकत नाही. दारू, स्त्री आणि मरण हेच माझ्यासाठी आहे.
मी खराखुरा जनरल नाही आणि असणंही शक्य नाही. नेव्हीत मुळी जनरल ही पदवीच नसते. जनरल होण्यास ज्या गोष्टीची गरज असते ती माझ्यात नाही. पण पण हे लोक, तू सारे लोक मला जनरल जनरलच म्हणतात, कारण माझा रुबाबच तसा आहे. मला भिवून, माझा चेहरा पाहून लोक मला जनरल म्हणत आहेत. जनरल नसूनही लोक मला जनरलची पदवी देतात. मग मी मोठा आहे की नाही? नंतर तो पुष्कळ उशीर काय वाटेल तो बडबडत राहिला आणि तो निजला. परंतु सारी रात्र चित्रानं जागूनच काढली. ती एक रात्र तिला भयंकर वाटली. मी तिच्या डोळ्यापुढून जात नव्हती. सारे घर तिला उदास भकास वाटत होते आणि त्यात तिला आईची आठवण झाली होती. अशा या कठीण सापळ्यात आपली चित्रा सापडली आहे हे आईला कळलं नसेल. तिला वाटत असेल चित्रालाही नवरा मिळाला असेल, ती आनंदात असेल, मामानं तसंच तिला सांगितलं असेल. परंतु तिला क्षणोक्षणी तिचे डोळे पाण्याने भरत होते. ती ते पुसून टाकीत होती. त्या घरात क्षणभरसुद्धा बसत नव्हते. परंतु आज रोजच्याप्रमाणे कांतीलाल येणार असून आपण मुंबादेवी पाहण्यासाठी जाणार या विचाराने ती आपल्या मनाचे समाधान करीत होती. दिवसभर तिचा वेळ फिरण्यात जात होता, पण रात्रीला तिला आपले मरण दिसत होते. चित्राने आपले केस करून आंबाडा बांधला आणि समोरच्या आरशात तोंड पाहिले. तिचे डोळे लाल झाले होते. त्यात ताटा भरला होता म्हणून तिने ते चोळले. चित्रा, झालं का तुझं? सोनाने येऊन म्हटले. हो झालं, असं म्हणून चित्रा फिरली. सोनाचे डोळे पाण्याने भरले होते. रात्रीच्या प्रसंगामुळे तिला फार वाईट वाटत होते. तिला शरम वाटत होती. आपण काय केले आहे, आपण होतो कसे आणि आता काय आहोत याबद्दल तिला वाईट वाटत होते. आणि आपल्यामुळे आपल्या बहिणीवर किती कटिंग कठीण प्रसंग येत आहेत याची तिला शरम वाटत होती. रात्री तर जनरलने कळसच केला होता, त्यामुळे सकाळपासून तिने चित्राला तोंड दाखविले नव्हते. परंतु शेवटी तिला राहावेना म्हणून ती चित्राकडे आली होती. कारण आता कांतीलाल येणार होता. लवकरात लवकर कांतीलालने चित्राला घेऊन जावे आणि त्या दोघांनी आनंदात राहावे, म्हणजे आपण सुटलो. पुढे आपले काही हो, एकदाची चित्रा कांतीलाल बरोबर गेली की आपल्या गळ्याचे पेंडे पडले. मग या दोन वाघांच्या करवंडीत आपला प्राण जरी गेला तरी हरकत नाही. लवकरच तो प्रसंग येणार. एखाद्या दिवशी जर तो जनरल पिऊन आला आणि लालेवर तुटून पडला तर तो सैतानही काही कमी नाही, तोही त्याला ठार मारेल.
कमी करणार नाही. म्हटले तर दोघांपैकी एकाचा नक्कीच मुडदा पडणार आणि मग आपल्या नशिबी काय आहे कोण जाणे. जे काय असेल ते असो, ते आपण पाहून घेऊ. नाहीतरी काय असणार नशिबात. आपण कसला तरी गरीब नवरा करू, येथे पोट भरू, काम करू आणि माणसासारखे जगू. म्हणूनच आईने पाठवले आणि इथं आपल्या नशिबी हे जिने होते. हे असले दुष्ट जिने चित्राच्या पदरी पडू नये एवढंच. अशा विचारात सोना होती. आज तिच्या डोळ्यात अश्रू भरले होते. तिचे मन रडत होते. अक्का, तू रडतेस? चित्राने आश्चर्याने विचारले. हो, मी रडते आहे आणि रोज रडते, पण चोरून. का रडतेस? चित्राने पुन्हा विचारले. तिला उत्तर देणे सोनाला अशक्य झाले. तिने चित्राच्या गळ्याला मिठी मारली. ती मुसमुसू रडू लागली. जणू तिच्या तिला मोठ्यानं रडण्याची भीतीच वाटत होती. ती पुष्कळ रडली. चित्राही रडली. थोड्या वेळाने तिचे ऊर हलके वाटू लागले. चित्रा, ही मुंबई दिसती तशी नाही ग. ती वाईट आहे. माझं वाटोळं झालं. मी माणसातून उठले. माझी आबरू गेली. आईनं जन्मभर कष्ट करून जो देह वाढवला तो मी विकित आहे, म्हणून मला लाज वाटते. आणि मी एकदम थांबली. मग आता काय करायचं? चित्रा गोंधळून म्हणाली. काही करता येत नाही का? आपण परत जाऊया. कुठं जातो म्हणतेस? आपल्या आईकडे. कशाला? कशाला? काम करू पहिल्यासारखं, रोजगार करून आईला पोसू, आबरून जगू. आईनं मला येते वेळी सांगितलं आहे. काय सांगितले? सोनाने डोळे पुशीत विचारले. आई म्हणाली, चित्रा, लग्न करून आनंदात राहा आणि जीवाच्या मोलानं आबरू जप. हो हो, म्हणून तू आपली आबरू जप, जीवाच्या मोलानं जप. माझं काय आता? पिचकलेले कंग कांकण आहे मी. माझा नाद गेला आहे, माझी आबरू गेली आहे. फक्त तूच आईचं म्हणणं लक्षात ठेवून आपली आबरू जप. मलाही आईनं असंच सांगितलं होतं, पण मला इथं कुणीही धनी नव्हता. मी फसले, भ्याले. तू मात्र भिवू नको, मी तुला आधार आहे. चांगला वाईट नवरा करून माणसासारखं जिणं जग. मुंबईत प्रत्येक पाऊल जपून टाक. सोना आज एक मन मोकळं करून चित्राला सांगत होती.
आणि चित्रा शांतपणे ऐकून घेत होती. इथं येणारा प्रत्येक माणूस तुझ्यावर झडप घालण्यासाठी आसुरलेला आहे. प्रत्येकजण किरण शोधित आहे. रात्री त्या जनरल काय काय केलं, तो दिवस कसा साधा भोळा दिसतो, दिवसा कसा साधा भोळा दिसतो आणि तो रात्री कसा झाला होता हे लक्षात ठेव. सोनाने असे म्हणून औंढा गिळून टाकला. मग आता मी कसं करू? चित्राने विचारले. तुला जो पसंत असेल त्याच्याशी लग्न कर, पण फसू नको आणि माझ्यासारखी होऊन बसू नको. मूळ मूळ रडून भिवून वागू नको. तर असं कर की तुझीच किती दुसऱ्यांना भीती वाटू दे. सोना म्हणाली. त्या दोघी पुष्कळ दिवसात आज बोलत बसल्या होत्या. तीच कांतीलालची मोटार गुरगुरल्याचा आवाज आला आणि त्या आपल्या पोशाख करून बाहेर जाण्यासाठी बाहेर पडल्या आणि लाल्याचाही कुठेतरी भटकून आला. कांतीलालने मोटारीचे दार उघडून ठेवले होते. सोना चित्रा आत बसताच मोटार सुरू झाली. त्याने मनगटावर पाहिले, दोन वाजले होते. मोटार निघाली. ती मुंबादेवीकडच्या रोखाने धावत होती. माणसांनी गजबजलेल्या रस्त्यावरून ती हळूच निघाली होती. जिकडे तिकडे माणसे आपापले कार्य करीत होती. जो तो आपापल्या कामात दंग होता. चित्रा पाहत होती. तिला डोळे थोडे निराळे वाटत होते. सर्व लोक थोडे मळके वाटत होते. काही देशी गावठेही दिसत होते. कोणी डोकीवर मोठमोठ्या पाट्या घेऊन हेलपाटे करीत होते. कोणी बैलाप्रमाणे हातगाडी ओढीत होते. कोणी हातात काटा घेऊन धावत होते. तांबा पितळच्या दुकानात शेठ आपले मोठ मोठे पोट सावरीत गिऱ्हाईकाशी बोलत होते, तर नोकर पिवळे कपडे घालून माल काट्यावर घालून तोलीत होते. त्यांचे चेहरे घामाघूम झाले होते. कोणी नोकरावर खेकसत होते, तर नोकर बाता मारून काहीतरी सांगून वेळ मारून नेत होता. काही ठिकाणी चांभार उन्हात बसून फाटके जोडे सांधित होता, तर हातात वाटी घेऊन कोणी भीक मागत निघाला होता. काही आंधळ्याची माळ च्या माळ तेहतीस कोटी देवांच्या नावाचा शंख करीत वाट चालत होती. एखादा कारकून गंभीर चेहरा करून हिशेब लिहित होता. जो तो काही ना काही पोटासाठी करीत होता. ते सर्व पाहून चित्राला थोडे बरं वाटले. हे जीवन तिच्या ओळखीचे वाटून तिला मुंबईतही दोन भाग आहेत असे वाटू लागले. फक्त माणसाला माणूस खाणारे जीवनच येथे आहे असा तिचा समज होता. तो दूर होत होता. आपल्या गावाकडची अगदी आपल्यासारखी पण येथे येता येताच चांगली वस्त्रे करूनही न बदललेली ही माणसं आहेत. ती काम करून खातात, ते माणसासारखी जगतात. असेच आपणही जगत होतो. असेच गरीब पण माणूस म्हणून जगत होतो, काम करीत होतो. आपण शेतावर राबत होतो आणि दुःखाने मिळून सुखाने खात होतो.
पण आज भलत्याच चुकात जाऊन पडलो आहोत असेच तिला वाटत होते. मोटारीचा हॉर्न सारखा वाजत होता. परंतु पुष्कळ दिवसात आजच प्रथम ती आपल्या आपली आपल्यासारखी माणसं पाहत होती. प्रथम मोटार थांबली. चित्रा, हीच बघ मुंबादेवी, सोना म्हणाली. तिने इकडे तिकडे पाहिले. सभोवती नुसता बाजार भरला होता. लोकांनी एकच गर्दी केली होती. जो तो देवळात जाऊन मुंबादेवीला नमस्कार करून बाहेर येत होता. घंटानादाने तर काही ऐकू येत नव्हते. आजूबाजूला बसलेले भिकारी देवळाच्या नावाने देवाच्या नावाने टाहो फोडून पैसे मागत होते. जणू साऱ्या मुंबईचे दारिद्र्य, पंगुपणा, लाचारी तेथे येऊन बसली होती. चित्रा, सोना मोटारीतून उतरून वाट काढीत गर्दीतून देवळात गेल्या. थोड्याच वेळाने त्या बाहेर आल्या. पुन्हा त्या मोटारीच्या दिशेने निघाल्या. तोच अंगणात चित्रा थांबली. एक म्हातारी हातात नारळ व पेढ्याचा पुडा घेऊन येत होती. तीही क्षणभर थबकून चित्राकडे निरखून पाहत होती. कोण? तानू काकू? चित्रा आश्चर्याने उद्गारली. चित्रा, कुठं हाकडं? म्हातारी चकित होऊन म्हणाली. मी इकडंच आले. अगं कुणीकडं? आता ग बया, किती ग थोरली झालीस तू चित्रा. एवढी एवढीशी होतीस तवा म्या तवा म्या बघितली. तानू म्हातारी आनंदित होऊन म्हणाली. चित्राला तिला पाहून आनंद झाला होता. आज दहा बारा वर्षांनी ती म्हातारी तिला भेटली होती. मी इकडे येऊन आज दीड महिना झाला, चित्रा म्हणाली. आणि मग म्हातारीने विचारले, हां मग कुठं राह्या हाईस? मला पत्ता नाही ठावं, पण काळ्या घोड्याजवळ आहे आमचं घर, चित्रा म्हणाली. ती बोलत बोलत सोना गेलेल्या वाटेने पाहत होती. आपण चुकून या भीतीने तिला घाई झाली होती. इकडे तिकडे पाहत बोलत होती ती. बरं काकू, तू कुठं राहतेस? चित्राने विचारले. मी माटुंग्याला लेबर कॅम्पात. ये कवा तरी. किती ग चित्रा तू चांगली झालीस. नजर ठरणा आता तुझ्यावर. गेल्याबरोबर दृष्ट काढ बरं. एखाद्या दिवशी ये लेबर कॅम्पात. आता माझा जया बी थोरला झालाय, गिरणीत काम करतोय. म्हातारी खुशाल बोलत होती, पण चित्राचे चित्त स्थिर नव्हते. सोना कुठेतरी जाईल आणि आपण चुकून जाऊ म्हणून तिला भीती वाटत होती. बरं काकू, मी जाते, येईन केव्हा तरी, चित्रा म्हणाली. हो हो, जरुरी आहे. माटुंगा लेबर कॅम्पात कोणाला बी विचार, मी पुलापाशीच आहे. जा. म्हातारीने चित्राला निरोप दिला. चित्रा दातात पदर धरून आल्या वाटेने परत गेली. सोना व कांतीलाल तिची वाट पाहत उभे होते. काय ग चित्रा, कोण ती म्हातारी? चित्राजवळ येता सोनाने आश्चर्याने विचारलं. अगं अक्का, ते आपल्या गावची तानू काकू, चित्रा म्हणाली. आणि त्या दोघी मोटारीत बसल्या.
मोटार सुरू झाली. सोना विचार करू लागली. तानू काकू कोणाची कोण, तिला काही आठवेना. चित्रा, ती तानू काकी कुणाची? शेवटी सोनाने विचारले. ती आपल्या आळीची. हिची लेक तांदूळवाडीत दिली होती. पुढं तिचा जावई मेला म्हणून ती आपल्या मुलीकडेच जाऊन राहिली आणि पुढं साप चावून लेकही मेली. मग ती आपला नातू जया याला घेऊन पारगावला आली नाही का? ती बघ ही इथं मुंबईत आहे आता. असं असं. अगं तिला इकडं घेऊन जवळजवळ बारा वर्ष झाली की. आणि तिनं नेमकं तुला ओळखलं? मोठी कावळ्याच्या डोळ्याची आहे ती, सोना हसत म्हणाली आणि ती कांतीलाल बरोबर बोलू लागली. चित्राला आज आनंद झाला. आपल्या गावचे माणूस भेटल्यामुळे तिला आनंद झाला होता. समाधान वाटले आणि ताणू म्हातारीशी बोलायला मिळाले नाही म्हणून वाईटही वाटले. तिला एकदम आपल्या लहानपणीची आठवण झाली. ती एकदम बारा वर्षापूर्वीच्या पारगावात गेली आणि एकाएक प्रसंग तिच्या डोळ्यापुढून जाऊ लागला. आपली लेक मरताच तानूकाकू छोट्या जयाला आपल्या पाठीशी बांधून पारगावला आली आणि त्या दिवशी सर्व बाया जमल्या आणि म्हातारीची ती दुःखी स्थिती पाहून रड रडू लागल्या. नंतर आपल्या आयुतील सर्व मुले मुली आपण एकत्र जमून आपल्या दारासमोरच्या चिंचेखाली खेळत असायचो. एकदा सर्व पोरांनी नवीनच खेळ मांडला. आपापल्या घरातून मीठ, पीठ, चटणी वगैरे आणली. लुट्टूपुट्टूचा संसार सुरू झाला आणि सर्व मुलांनी आज लग्नच उभे केले. कोणी वरबाप झाले, वरमाई झाल्या, कोणी करवला, कोणी करवली झाली, कोणी मांडव घातला. त्यांनी नवरा जयाला केला होता आणि नवरी चित्रा बनली होती. नवरीला धोतर कांबरून सजवली, फुलांच्या मुंडवळ्या बांधल्या बांधल्या होत्या. नवरदेव तयार झाला होता. मग हळदी लागल्या. एक मुलगा भट झाला. नवरी नवरा लग्नाला उभी राहिली. छोट्या भटाने तोंडाला येईल ते बडबडून लग्न लावले. शेशा भरल्या, लग्न झाले. हे प्रसंग आठवून चित्रा मनात लाजली. तो जया आता मोठा झाला असून गिरणीत काम करीत आहे असे म्हातारी म्हणाली. तिचे ते शब्द चित्राला आठवले. आपणही त्याच्याबरोबर खेळलो, वाढलो, पण तो मोठा होऊन काम करीत आहे आणि आपण नवरा शोधण्यासाठी मुंबईत आलो आहोत. आपल्या मागे अनंत संकटे लागले आहेत. रोज रात्री दार बंद करून हे शरीर जपावे लागत आहे. पुढे काय होणार याचा विचार आणि भीती. भीती तर आपल्या मागे हात धुवून लागले आहे. आपण जरीचे पातळ नेसून मोटारीत बसून गेलो होतो आणि तानू काकू पायानीच आली होती. परंतु आपल्या मागे भीती आहे. आपण दिसतो तसे नसून संकटात आहोत. तर म्हातारी निर्धास्त आली होती.
ती काम करून आबरूने जगत असेल, चित्रा विचार करत होती. मोटार गुंगारे घेत निघाली होती आणि चित्राच्या डोक्यात विचारांचे थैमान सुरू झाले होते. मोटार दारात थांबली आणि तिच्या काळजात धस्स झाले. तिला त्या घराची आता चीड येऊ लागली होती. ते घर सोडून गेलं म्हणजे तिला निर्धास्त वाटे आणि त्या घरात आले की आपण भयंकर संकटात आलो आहोत, आपला जीव कोणाच्या तरी मुठीत असून तो आपला नाही असे तिला वाटे. जणू काय ते घर म्हणजे क्रूर संकटच, संकटाचं उगमस्थान असून चित्रासाठी सर्व संकटे त्यात निर्माण होत होती. आजही चित्रा त्या घराकडे पाहताच भ्याली आणि थरथरत्या अंतःकरणानेच ती घरात शिरली. लाल्या पुढेच उभा होता. आईला आज बोलू, उद्या बोलू, आज पत्र पाठवू, उद्या पाठवू असे दिवस जात होते. अशा पद्धतीने जगदविख्यात साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची कादंबरी चित्रा आणि ह्या चित्रा कादंबरीचा भाग क्रमांक पाच या ठिकाणी समाप्त होतोय. चित्राच्या आयुष्यातील थरारक प्रसंग ऐकण्यासाठी, चित्राची कथा जाणून घेण्यासाठी आपण माझ्या Professional Success Academy YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण आपल्या एका समाज बांधवाला सबस्क्राईब करून मदतीचा एक प्रकारे हात द्या, एवढीच आपल्याला विनंती करून मी या ठिकाणी तूर्तास थांबतो. धन्यवाद.